नमस्कार, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो या YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की कांदा बाजार भावाविषयी. तर शेतकरी मित्रांनो, अ, अ, तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत जी मिळालेली माहिती आहे बाजारभावासंदर्भात तर ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पण ही सुविधा जी आहे तर ही मिळाली पाहिजे. बरेचसे शेतकरी जे आपले महाराष्ट्रामध्ये असे आहेत की त्यांना दररोजच्या बाजारभावाची जी माहिती आहे तर ही नसते, त्याच्यामुळं ते कन्फ्यूज असतात की कांदा केव्हा विक्री केला पाहिजे केव्हा नाही आणि कांदा कसा विकला पाहिजे हे शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही. आणि झालेलं काय, चालू वर्षी जे अवकाळी पाऊस होता ह्या पावसाअभावी बऱ्याचशा आपल्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं आहे. मग त्या अनुषंगानं शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल यावर आधारित आम्ही ह्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नाही का हे भाव शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आम्हाला आमची ही सुविधा कशी वाटते याच्या संदर्भात पण तुम्ही नक्कीच आम्हाला आमच्या चॅनल व्हिडिओमध्ये कमेंटच्याद्वारे सांगा आणि आपण कोणत्या तालुक्यातून आहोत, कोणत्या जिल्ह्यातून आहोत आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नाही का तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आम्ही तुमच्यापर्यंत ही सेवा कंटिन्यू चालू ठेवू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊ की आपल्याकडे कोणत्या कोणत्या बाजार समितीचे जे भाव आलेले आहेत, तर त्यानुसार आपल्याला जे ज्या बाजार समितीचे भाव उपलब्ध होतात तर ते भाव आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत नाही का पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वप्रथम आपल्याकडे जे आलेले आहेत तर नांदगाव बाजार समिती जी आहे, जिल्हा नाशिक येथील आहेत. कांदा कमीत कमी जे भाव आहेत तर दोनशे पन्नास रुपये आहे आणि जास्तीत जास्त पंधराशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण अकराशे रुपये क्विंटल प्रति क्विंटल भाव आहेत. तर दुसरी बाजार समिती आहेत पिंपळनेर उपबाजार समिती, तालुका साक्री, जिल्हा नाश सॉरी धुळे. तर इथे सुपर मालाचे जे भाव आहेत तर बाराशे ते तेराशे पंचावन्न रुपये इथे भाव आहेत. दोन नंबरचा जो माल आहे तर नऊशे ते एक हजार रुपयेपर्यंत मीडियम जे सुपर माल आहेत तर याचे भाव आहे. आणि जो तीन नंबर चार नंबरची साईज आहेत सातशे ते नऊशे रुपये तीन नंबरचे भाव, तीन नंबरच्या मालाचे भाव आहे आणि चार नंबरचे जे भाव आहे तर तीनशे ते सातशे रुपये. इथे एकूण वाहनाची जर आवक म्हटली शेतकरी मित्रांनो तर दोनशे सत्तेचाळीस वाहनाची नाही का इथे एकूण वाहनाची आवक आहे. त्याच्यानंतर दुसरी बाजार समिती आहे बसवंत पिंपळगाव, निफाड, नाशिक.
तर इथे एकूण ट्रॅक्टर आणि पिकअपची आवक आहे. तर ट्रॅक्टर इथे सहाशे एकोणसत्तर आहे, पिकअपची आवक आहे इथं तीनशे चाळीस आणि एकूण वाहनांची जी आवक आहे तर एकूण एक हजार नऊ वाहनांची इथे आवक आहे. इथं सुपर मालाचे भाव आहेत सातशे रुपये कमीत कमी आहे, जास्तीत जास्त एकवीसशे पन्नास रुपये सॉरी एकवीसशे एक्कावन्न रुपये आहे आणि सरासरी इथे चौदाशे पन्नास रुपयाचे इथं भाव आहेत. तर ह्या बाजार समितीमध्ये आपल्याला इथं उच्चांक कांद्याचा दर जो आहे तर आपल्याला इथे बघायला मिळतो. आणि गोल्टी जे कांदा आहेत तर त्याचे भाव आहेत कमीत कमी दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त नऊशे रुपये आणि सरासरी सर्वसाधारण सहाशे पन्नास रुपये इथे भाव आहेत. तर पुढचे जे बाजार समिती आहेत जी आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ जी आपण म्हणतो, जे की पूर्ण भारताचं लक्ष, महाराष्ट्राचं लक्ष ह्या बाजार समितीकडे असतं आणि ह्या बाजार समितीचे भाव जे आहेत आपण बघू. तर इथे आवक आहे ट्रॅक्टर दोनशे सात ट्रॅक्टरची आवक आहे, पिकअप चारशे शहात्तर आहे, एकूण वाहनांची आवक इथे सहाशे त्र्याऐंशी. कमीत कमी इथे भाव आहेत सहाशे रुपये, स जास्तीत जास्त एकोणावीसशे वीस रुपये आणि सर्वसाधारण तेराशे ऐंशी रुपयाचे इथं भाव आहेत. दुसरी बाजार समिती आहे चांदवड बाजार समिती, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. इथे पिकअपची आवक आहे दोनशे नऊ, ट्रॅक्टर आहे सत्याऐंशी आणि एकूण दोनशे शहाण्णव वाहनांची इथे आवक आहे. तर सुपर मालाचे जे भाव आहेत कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त सतराशे एक्केचाळीस आणि सर्वसाधारण अकराशे दहा रुपये इथे नाही का भाव आहेत. जो गोल्टी मीडियम म्हणतो आपण तर याला कमीत कमी शंभर रुपये, जास्तीत जास्त अकराशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण पाचशे ऐंशी रुपये. दुसरी बाजार समिती आहे कोपरगाव बाजार समिती, जिल्हा अहिल्यानगर. तर इथे एकूण वाहनांची जी आवक आहे चारशे तेरा आणि सहा हजार सहाशे आठ क्विंटलची इथे आवक आहे. इथं कमीत कमी जे आहेत पाचशे रुपये भाव आहे, जास्तीत जास्त चौदाशे शहाण्णव आणि सर्वसाधारण सरासरी इथे अकराशे पंच्याहत्तर रुपयाचे भाव आहेत. तर तिथलीच त्याच तालुक्यामधली कोपरगावमधली जी उपबाजार समिती आहे तर शिरजगाव तिळवणी उपबाजार समिती, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. तर इथं वाहनांची संख्या आहे तीनशे दोन, इथं एकूण चार हजार आठशे बत्तीस क्विंटलची आवक आहे. कमीत कमी इथं पाचशे रुपयाचे भाव आहे, जास्तीत जास्त पंधराशे पन्नास रुपये आणि सरासरी सर्वसाधारण तेराशे रुपये प्रति क्विंटलचे इथं भाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे एकतीस पाच दोन हजार पंचवीस या रोजीचे बाजारभाव, कांदा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच आम्हाला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नाही का कळवा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आम्ही आपल्याला पुढचे भाव लवकरच नाही का कळवण्याचा प्रयत्न करू. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.